पाठीमागं पाहू शकता आपण, एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. या कंपनीने जवळजवळ 500 घरांचा प्लॅन केलेला आहे याच रोडला. इथंच विश्वास नांगरे यांचा जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय नेते आहेत, त्यांचाच हा मळा माझ्या पाठीमागं दिसतोय. या म्हणजे एकदम सुनसान एरिया आहे आणि आत्ताच नवीन रोड झालेला आहे आणि या भागामध्ये ही डेव्हलपमेंट सध्या सुरू आहे. इथंपर्यंत नाशिक काही वर्षामध्येच येऊ शकेल असं वाटतं. अरे मित्रांनो, कसे आहात? सगळे बरे आहात ना? सगळे मजेत असतील असं समजूया ना. आजच्या छोट्याशा व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. मित्रांनो, सकाळची वेळ आहे. मी राधाकृष्णनगर, श्रमिक नगरचा जो बाह्य रोड तयार झालेला आहे, एक बाहेरचा रोड जो मळ्यामध्ये जातो आणि तिकडं मोठी डेव्हलपमेंट सुरू आहे नाशिकमध्ये, सातपूर भागातली. तर या रोडला आहे.